बाबू कसा खेळतोय बाबू? ए बाबू,
आवाजाकडे तर लय लक्ष आहे केंद्र.
बाबू कुठे गेला बाबू? काय करतोय बाबू? बाबू बाबू कुठं कुठं फिराय नेती बाबूला? बाबू ए बाबू ए सोना हरान ए पिलू ए पिलू ए पिलू हे पिलू
गाणं बघ.
ए पिलू, मी चालली आज, मी आज चालली दवाखान्यात जायचं, याल्याच्या दवाखान्यात जायचं, मला जायचं दवाखान्यात. वा वा वा, येल्याच्या दवाखान्यात जायचं. अजून दगलं नाही मला टाकू, नाही मला दगलं अजून, तरी बी जायचं.
हो का?
मायलू आली, मायलून आणलं दूध, आणलं हॉर्लिक्स, बाया आणली गोळ्या औषध. बाया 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 का
इंजेक्शन दिलं का? आला का?
आजारी पडली होती पोरगी, ही पोरगी आजारी पडली होती, तर हिच्यासाठी आणलंय हॉर्लिक्स दूध, गोळ्या औषध. बाबू
चल शाळेला जावा, औषध
दाखव की.
बाबू
गोळ्या खाऊन.
आता नको शाळा.
बाबू काय करतोय बाबू?
हम्म गोळ्या औषध खा, शाळेला जा.
काय करतो काय काय
आणि तसंच ताप आहे.
का करतो ग बाबू?
आता झोप होती की मला, झोप लागली मला लगेच.
लगेच झोप लागली.
हम्म.
झोप
फ्रीज मध्ये ठेवतो वर दूध, मग तुला तापवून देईल.
बाबा,
इंजेक्शन दुखतंय माझं.
खरं वांग केलंय तुला, खरं वांग बी केलंय.
ए बाबा, खरं वांग केलंय बाबा. या चल,
मायराला लय आवड
औषध दाखव की.
औषध दाखवायचे ती. हो काही औषध आणले ती मायरोला, गोळ्या औषध.
गोळ्या औषध.
काय गेला व्हायचं या
मायरोची इच्छा आहे की मायरो आव हो कुठं मला दवाखान्यात जायचं येड्याच्या, म्हणजे मी तो परिणाम झालेला आहे, मला दवाखान्यात जायचंय.
जायचं काय? तिला फोन आलाय, झिरो बॅलन्स वर होतोय.
म्हणलं चार हजार राहिले बिना दवाखान्यात राहिले होते पैसे.
हा
मला गोळ्या दे पुण्यावर.
तू बी औषध घेतलं असेल काहीतरी आहे का नाही?
हम्म.
आ
चल जायचंय का? जाऊ का एकटा जाऊ का?
नाही नाही म जा एकटा, मला दवाखान्यात जावं लागेल. दवाखान्यात मला महत्वाचं.
तर बोल तिला.
हॅलो हॅलो
येडूच्या दवाखान्यात गेलो.
नाही जाचू,
जा लवकर इस्पितळात भरती हो.
निघालू आज जाचू.
दादा दादा बघ कसा बघतोय तो.
दादा बघू, दादा बघू, दादा बघू. कुठं निघू फिराई? फिराय कुठं निघू? काका आ बाहेर
म्हणणार ही ईडी माझ्या पैसे कशी बसली.
कोण फिराय निघाले एका तिने अलकाबाई चालली होती तेव्हा तिला म्हणलं चल फिराय.
तू कुठ कुठं निघाले फिरू?
आणि
येतो राजू, येतो तुझ्याकडे येतो राजू. झिरो बॅलन्सवर मोबाईल काढून दे त्याला.
गोळ्या दे की.
हा आणि हातचं वाट बघून कुठं भरत झिरो बॅलन्स वर ते देतोय बाबा.
अगं खाऊन खायचं, खाऊन येत गोळ्या औषध खायला जेवण
लाखाचा मोबाईल घेतला तरी मला म्हणतोय
जेवूनच बोलल्या ती मला.
लाख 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 नको बाबा, बावीस हजार रुपयाला बाबाने तनका दिलाय. कसं करायचं? डोकं आऊट झालं इथं आमचं, विचार करू करू. हो हो जास्त मेंदू परिणाम व्हायला लागलाय माझ्या.
जेवून जावा.
येते का
तिला कशाला नेतोय?
येते
पोरगी आजारी आहे. ए, लगेच तिकडे बघ की.
आता येते म्हणल्यावर येते की.
ए, ए,
दात तोंड बाय कसं करते ते लाल भडक दात झाले कसं
दिसतोय का नाही?
यो यो हानी.
हायटेक चष्मा अयो टकलो आली
मॅच घेतलाय चष्मा.
अयो माझी दीड कुठे गेली हो?
टकलो आली.
डिरी गावाला गेली, पुढच्या वर्षी येणार हाय बाबा. चला बाबा, मला जायचंय दवाखान्यात.
हे औषध डॉक्टरनं भरले घेतलंय बघ तुला घेतला घ्यायचंय म्हणले
हम्म.
दवाखान्यात.
हा दवाखान्यातच नेलता, मला माहिती आहे की माझीच गाडी घेऊन गेलता तू, माझीच गाडी घेऊन गेलता दवाखान्यात तू.
हम्म.
मला माहिती आहे की लय वाढ झालं, मी बी तुझी वाट बघते दवाखान्यात ना कधी येतोय, मला जायचंय ना पुढं. हा हॅलो, हा हा बोला की, काय म्हणता?
आता माझ्यापाशी मोबाईल नाही मग कसं फोन करायचं?
हो बोला की मॅडम, काय म्हणता हो तुम्ही? हा ते झिरो बले.
वायडा ते मला म्हणती चल मला जोडीदारी व्हिडिओ काढू आपण डोंगरात.
हा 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 हो का? अच्छा अच्छा, मीटिंग आहे का डोंगरामध्ये? हो का?
तो तो कुठं गेला बघ दादा.
आपल्या ह्या येडीला तिकडं लावा रे.
हे काका.
हा डिस हो अच्छा अच्छा, कशावरून डिस्कशन व्हायचं या? अच्छा, म्हणजे तुम्ही दोन बोकडं घेणार आहे का? हा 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 होय का? पण शिळे घ्यायची का? बर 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 बर. कधी घेणार आहे?
नाही गेलेली दोन पिल्लाची.
कधी घ्यायचं आहे? कधी मीट मीटिंग फाईल करा, म्हणजे आधी मोबाईलची फाईल करा, मग शरणा करण्याचं बघू आपण परत. हाय की चार देश की जिंदगी.
किती वेळ लागल तुला यायला.
हा येईल की एक साधारणपणे पाच सहा वाजतेल्या.
चल की जाऊ देऊ.
हा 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 ती दवाखान्यात जायचंय ना मला. मग मोबाईल महत्वाचा नाही पण दवाखाना महत्वाचा आहे.
ए येडे चल.
हा ती मेंदू परिणाम झालाय ना, मग त्याच्या गोळ्या आता संपल्या तर एक एकच राहिले, मग ते जावं लागल मला, महत्वाचं आहे.
अगं उद्या येता येता बारामती येऊन गोळ्या घेऊन.
अरे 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 ती मॅडम जायची ना चार तारखेला फिरायला कुठं, मग माझ्या जर मेंदू परिणाम झाला तर रातचं
मला सर्दीच्या गोळ्या आणल्या.
मग अजून टायमिंग लय आहे.
रातचं पळावं लागल. हा
चल.
लय अवघड होऊन बसल.
हम्म.
नवऱ्याचा खडा झालाय कामाचा, नवऱ्याला घरी ठेवलाय, काल बी घरी नवरा आज बी घरी.
चल की.
माझ्या शुभर पानं तुटत नाही ती भावा बहिणी होय ह्यांची. परत मला म्हणतात की जिथं बघाल तिथं नुसती लाळ घोटत असतील, मध्ये मध्ये करतील, माझ्याशिवाय तर ह्यांची काम होत नाही ती, मला घेतल्याशिवाय तर कुठं जात नाही ती.
अगं मुरळे, तू फक्त आपली राखण त्याला यायचंय बाबा.
हम्म राखा.
आ हा हा गणबाई मगरा गणाची गाडी पाणी घालती गबराबाई मुरळी
राखा.
चांगलं दुखायला.
म्हणते मला.
राजा, ए टकल्या,
परिणाम झाला योगिता ताईच्या डोसक्यावर.
हा
येताना एक किलो बोकडाचं मटण घेऊन ये मग.
बघ जा मोबाईल घ्यायला,
मग आसुटी झिरो बॅलन्स वर काढू आणतो मटण.
जा मोबाईल घ्यायला. चला की जा मग सगळेच चला.
चला.
पाटील दुखतंय.
<laughs> पण मग मला आधी दवाखान्यात आपण पाठ दिसणं जाऊ, दवाखान्यात नाही येऊन लगेच इकडे जाऊ.
येडी बिडी आहे का काय तू?
अरे दवाखाना मला दवाखाना लय महत्वाचा आहे राजा माझा.
नको मला मुटकड्यामुळे फिरायला यायला.
अरे
मग काय ह्यांना परिणाम झाल्यावर यात पडत डोसक्यावर.
हा आहे का नाही ग, माझा दवाखाना लय महत्वाचा.
मग आताच येड्यावर लागलं त्याला किती लागते.
आपण एका तासातच जाऊ, एका तासात येऊन तिकडं तिकडं जाऊ आपण. घे तुझं सगळं काय असेल, तुला मोबाईल घेऊन दिला म्हणजे वासना पुणे ना.
आ- आता मी जाऊन लगेच घेऊन ठेवते.
जेवण करा.
बरं ते मोबाईल म्हणा येतो मटणाला घेऊन.
हा चल बरं लगेच मग दवाखान्यात जाऊनच येऊ मग, आणि तसंच तिकडंच जाऊ आपण.
पण
उद्या जाऊ जाऊ म्हणा.
नाही नाही
घ्यायचा कसला तुला रेम मोठा छोटा?
रॅम छोटा मोठा कसला ते तुझ्या हिशोबानं म्हणतोय, लाखाचा काढला तरी मला काय हरकत नाही.
ते तुझ्या हिशोबाने घे म्हणा. नको बाबा.
अरे बाबा, लाखाचा तुला एक तर लय जीवावर दगड कागद दगड ठेवून मोबाईल घेऊन द्यायचा माहिती का?
बघ राजा वाड बोलून गेलं त्याच्या टायमाला भांडणं करल, मला मध्ये घ्यायचं नाही कोणी, मी कुणाच्या मध्ये आधी नाही, मला काय घेणं देणं नाही.
आपण बी नाही, आपण नाही.
आधी तर कॉन्टॅक्ट स्वतः गेलं होतं मला.
त्यानं मला रात्री फोन केलता, मला म्हणला घरी ये ग लगेच, तुझ्याकडं काम आहे माझं.
नाही
मी म्हणलो काय काम आहे, तर म्हणलं मोबाईल घ्यायचा आहे, कुणीला फोन कर. म्हणलं बरं चालतंय, पण मी मत असते कुणाची.
तुझ्या नवऱ्याला फोन नाही घेऊन दिला माझ्या नावावर मोबाईल.
आठ आणि सुद्धा बुडवत नाही कोणाचं.
बाबा बाबा ए माझी बाबी
चल की कामाला जायचंय परवा दिवशी रात्री.
हो तुझ्या बरं येणार, पण मला दवाखान्यात तू एका तासात आणायची, आपण तिकडं तिकडंच जाऊ.
तिकडलं जाऊन तिकडलं दवाखान्यात येऊ बारामतीला.
अरे दवाखाना बंद, मॅडम चार तारखेला जाणार आहे ते, विश्वास ठेव माझा. मला दवाखाना लय महत्वाचा आहे, नंबर लावलाय.
म्हणजे बारामती दवाखाना आहे का?
हा
मग इथूनच बारामतीवरूनच आहे.
येडी बिड आहे का काही?
हा जाऊ की बारामतीवरनं, नाही पडत रनिंग हो पडल लांबनं.
लांब रनिंग पडतंय.
शंभर एक रुपयाचं जास्त आहे.
हा
बारामतीला दवाखान्यात म्हणूनच तुला मुरळे सांगितलं होतं मी, दवाखाना करूनच तू जा तिकडं म्हणून. तुझी काय तारीख नव्हती तिथं सात.
अगं नाही येडी झाली शाली आहे.
ए चला ए, तुला कागदपत्र नव्हती वय पाहिजे, तू काय म्हणलं मला कागदपत्र घेऊन ये.
अहो येड्या झाले ते.
हा येड मला येड लावता काय होय र, आवला दे हो.
बाय दाद्या.
चष्मा डोळ्याला मानत हे काय र मानत ती काय र पायजामा काय ती त्याला म्हणते ते नॅपकिन.
सोनं गळ्याला, सोनं गळ्याला, मफरेल मफरेल.
गॉगल घाला त्याला त्याला.
त्याला घालतो घालतो गॉगल त्याला.
राधे काय बे म्हणाली याच्या नादी लागतो.
गिअर त्याला. गिअर आहे ते गिअर.
चल बरं येतोय का तुला यायचं असं तर पटदिसनं दवाखाना होईल मग तिकडं तिकडं जाऊ मग मोबाईल.
बारामतीला जायचं इथनं पन्नास किलोमीटर आणि तिथनं परत दीडशे किलोमीटर.
हो अगं पण मला दवाखाना करू दे, मरू का मी तुमच्या आहे ना मरू.
अरे जाऊ दे की तिला नेऊया, तिच्यापाशी काय गुतलंय तुझं?
मी येतो मग एकटा.
बघ की टाकल्याला जावा ना पटदिस ना गाडीला केक मारू.
चल माहिती आपण दोघं जाऊ.
ए जा पाहिजे चल हल हल.